शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. आजरा उर्दू हायस्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. गट शिक्षणाधिकारी बसवराज गुरव यांच्या हस्ते ध्वजारोहण. पाहूया सविस्तर बातमीपत्र. डॉक्टर झाकीर हुसेन अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज आजरा येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. गट शिक्षणाधिकारी बसवराज गुरव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले आहे. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. उर्दू हायस्कूल आजरा येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. यावेळी मान्यवर तसेच शिक्षकांच्या उपस्थितीत गट शिक्षण अधिकारी बसवराज गुरव यांनी ध्वजारोहण केले. तर सायंकाळी 4 वाजल्यापासून विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात देशभक्तीपर गीतांचा समावेश होता, तर प्रबोधनात्मक भाषणही झाली आहे. स्वागतगीत अक्षरा वाडीकर तसेच इतर देशभक्तीपर गीते खन्सा मुल्ला, तझीन सोनेखान, अलिना लतमुरे, सुहाना नायकवडे, सफिना लमतुरे, सादिया मालदार, अक्सा भडगावकर, शहजाद तकीलदार, हसन अली आगा तसेच सालिल सय्यद, सुमय्या सोनेखान, अफान निशानदार या विद्यार्थी विद्यार्थिनींनी देशभक्तीपर गीते सादर केली आहे. तर खदीजा चौधरी हिने प्रबोधनात्मक भाषण केले आहे. सदर कार्यक्रमास RS Mujawar sir, Shahista Shaikh madam, Farida Jamadar madam तसेच Firoz Naikwade sir, Sabiya Latif madam, M K. Bukhari sir, Nazneen Khedekar madam, Yasmin Buddekhan madam व फरीदा ठगरी मॅडम या शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले आहे. या कार्यक्रमास लाभलेले प्रमुख पाहुणे पत्रकार बशीर मुल्ला, पत्रकार हसन तकीलदार, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक इनुस लाडजी, बशीर तकीलदार, सलीम दिडबाग हे उपस्थित होते. प्राचार्य सलीम शेख यांनी स्वागत व प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन यासीन सय्यद सर यांनी केले आहे. आभार मुजावर सर यांनी मानले. सदर कार्यक्रमास विद्यार्थी, पालक यांच्यासह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.